Guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, मी आजपासून नवीन ब्लॉग चालू करत आहे. आधी पण बनवलेला, पण तो मिनी ब्लॉगसारखा झाला होता. पण आता मी नवीन ब्लॉग स्टार्ट करणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मी आज शिवमंदिरात आलेले आहे. तुम्हाला दाखवते ना मग मी. कोणच नसतं इकडे जास्त. मंदिराच्या आत जाऊया आपण. तर आधी पूर्ण जुनं मंदिर होता, आता त्याचं नवीन काम झालं आहे. एक वर्ष झालं करून या मंदिराला काम. आधी पूर्ण जुना होता, एकदम छोटा मंदिर होता, आता नवीन बांधला. जागा तर खूपच आहे. गाईज, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. मंदिरातून असा दिसतोय. इथं तुम्हाला दिसतं डोंगर, डोंगरच दिसेल डोंगर. आणि कसं आहे आता जे नुसता गवत कसंही. तुम्हाला दाखवते ना मग आमचा कर्नाला किल्ला दाखवतो ना मग तुम्हाला. दिसत नाही आता. हा, हे बघा, दिसतंय दिसतंय, थोडं थोडं दिसतंय, धुरकट दिसतंय थोडा. मलाच नीट नाही दिसत, दिसतंय थोडं. तर इकडं नुसतं डोंगर आणि शेत आहेत. नाही तर दाखवते ना मग पुढे तुम्हाला. बघा पुढे.
डोंगर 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 नुसतं. ही विटा बनवायची माती आहे. इथं वीटभट्टी आहे, वीटभट्टी. दाखवते ना मग विटा. इकडे इकडे आम्ही रानमेवा खायला जातो. इकडं करवंदा अजून आली नाही, दाखवते ना मग. इकडं कोण नाही जास्त, ती शेतं लावलेली आहेत त्याच्यात असली तर, नाही तर इथं कोण जास्त इकडे येत नाही. असा डोंगर हिरवा हिरवा दिसतो. तर आपण बघू चला. मगाशी बोरं पडलेली होती, आपण बघू असली तर ठीक, पण अजून आली नाही आहेत बोरं करवंद. नंतर येईल, तेव्हा येईल तेव्हा. बोरीचं झाड आहे पण त्याला बोरा काय आली नाही अजून. इथं मगाशी खाली पडलेली, पण बघू थांबा आहे. ही बघा कच्ची आहेत, अजून आली नाही आहेत. कच्ची बोर आहेत कच्ची. अजून आली नाही. ती अंजुताई गेली पुढं. कच्ची बोर आलेत कच्ची. आणि इकडं असं आहे, चिंचवण आणि सांगोली गावचा रस्ता आहे, दोन आहेत. इकडं चिंचवणचा रस्ता आणि इकडं सांगोली जाण्याचा रस्ता. बघा, सांगोली गावाला इकडे येण्यासाठी शॉर्टकट, चिंचवण गावाला येण्यासाठी इकडे शॉर्टकट, शॉर्टकट रस्ते आहेत. इकडं पूर्ण गवत गवत आणि कसंहीच आहे. असा ऊन लागतोय ना काहीच. एखाद्या माणसाला गोरा असेल तो काला होईल, काला, सॉरी, काला असेल तो गोरा होईल असल्या उन्हात. या कसंही कोण लपवलं त्याला दिसायचं पण नाही. तुम्हाला कर्नाला किल्ला दिसला असेल. चला आता जरा पुढं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेताला सिक्युरिटी गेले, दाखवतो तुम्हाला पुढं. हे बघा, साड्या लावल्यात, कोणी यायला नको.
एकदम सिक्युरिटी, पूर्ण सगळ्या बाजूनी सिक्युरिटी. तर गाईज, आता आम्ही रानात गेलतो, आता आम्ही माणसात येऊ. आता तुम्हाला आता नुसती तर घरात दिसते ना, दाखवते तुम्हाला. चला पुढं. तिला मी टाकलं, पुढं आलो. थांबा, दाखवते आता तुम्हाला. ती येत नाही ब्लॉगमध्ये, ती लाजते अंजू दीदी. चला, तुम्हाला आता दाखवते. हा आहे बंगला, हा बाहेरच्या लोकांचा आहे बंगला. इथे कोण राहत नाही आता. इकडे पण घर आहेत बघा. चला, आता गावात आलो. आता नुसता चाव चाव. तिथे सामसूम होता, तिथे शांत आता. आता आवाज. ही बिल्डिंग आहे, दाखवते तुम्हाला. गावात आले मी आता. हा आहे दत्ताचं मंदिर आणि आहे आमचं जुनं घर. तर चला, आता मी जाते घरी. तर तुम्हाला मी दाखवते आमचं घर आता. चला पुढे चला. ती गेली तिच्या घरी, मी जाते माझ्या घरी. चला. हा आहे आमच्या टाकीचं काम चालू आहे. आमचं म्हणजे गावकीची टाकी आहे ती, आमची नाही. आणि हा आहे आमचा घर. गाईज, मी ब्लॉग एंड केला नाही आहे, तर मी आता घरी आले. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर.